नमस्कार मित्रांनो, मी उमेश कोर्राम, संयोजक, ओबीसी युवा अधिकार मंच. मित्रांनो, मी आज नागपूर इथे आहे आणि माझ्या हातात काही कागद आलेले आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे, मराठा आरक्षणाचा विषय असो किंवा मराठ्यांचं कुणबीकरण, ओबीसीकरण करण्याचा विषय असो, हा मागच्या आठ दहा दिवसापासून महाराष्ट्रभर सुरू आहे आणि या विषयामध्ये अनेक अनेक आंदोलन झालेत, आंदोलन सोडले गेलेत. अशाच प्रकारचं एक आंदोलन नागपूरला सुद्धा आज सोडला गेला आणि जे कागदांमध्ये लिहून आहे, विषय आहे ओबीसी समाजाच्या न्याय मागण्या पूर्ण करण्याबाबत. मित्रांनो, हा ओबीसी समाजाबरोबर खूप मोठा धोका झालेला आहे आणि आज तो मी तुमचा पूर्ण पाढा तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे, कारण मोठा बलंडर मोठा ब्लंडर इथे येऊन माननीय मंत्री अतुल सावे यांनी केलेला आहे. मेनली या ठिकाणी आज ते उपोषण सोडवण्यासाठी मुख्यमंत्री येणार होते, परंतु मुख्यमंत्र्यांना ते जड गेलं असतं म्हणून मुख्यमंत्री काही इथे येऊ शकले नाही आणि त्यांनी एक आपला साधा प्यादा म्हणजे मंत्री ओबीसी यांना पाठवलं, ज्यांना काहीही अधिकार नाहीत, म्हणजे कधीही त्यांना कुठलेही अधिकार राहिलेले नाही आहेत ओबीसी विषयाच्या संबंधित. मित्रांनो, चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या मान्य झाल्यात अशा मी आत्ताच टीव्हीवर बघितलं. एक संघटन इथे आंदोलन करत होतं नागपूरला, त्या संघटनेचं नाव सुद्धा मी घेऊ इच्छित नाही आणि त्याच्यात कारण त्याच्यामध्ये ओबीसी शब्द आहे आणि त्या ओबीसी समाजाबरोबर जो धोका सुरू आहे सध्या, त्या धोक्याबद्दलच मी बोलायला इथं आलेलो आहे. मित्रांनो, या मागण्यांमध्ये ओबीसी समाजाच्या न्याय मागण्यांमध्ये पहिली मागणी आहे, मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. मित्रांनो, ही मागणी अशी आहे की एकदम लाफटी मागणी आहे. ही मागणी कधीच पूर्ण होऊ शकत नाही जोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान जिवंत आहे आणि जोपर्यंत ओबीसी जागृत आहे, जोपर्यंत न्यायपालिकांवर ओबीसींचा सर्व समाजाचा विश्वास आहे, तोपर्यंत ही मागणी पूर्ण होऊ शकत नाही. ही मागणी नसावीच. ॲक्च्युअली मराठा समाजाचा ओबीसी सरसकट सरसकट कुणबीकरण किंवा ओबीसीकरण करणं हे कोणालाही शक्य नाही. कोणी कितीही ताकद लावली आणि कोणी कोणत्याही कोर्टात गेला किंवा कुठलाही मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्र्यांनी सुद्धा यावर विचार करायचा प्रयत्न केला तरीही मागणी पूर्ण होऊ शकत नाही. परंतु शासनाने म्हटलं की हे तुमची मागणी आम्ही पूर्ण केली, पहिली मागणी जी की कधीच शक्य नाही आहे. अतिवृष्टी दुसरं अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी, ही दुसरी मागणी त्या आंदोलनात होती. त्यामध्ये शासनाच्या विभागाचे अभिप्राय असा आहे, कृषी, महसूल व पुनर्वसन विभागाशी संबंधित आहे, म्हणजे ही मागणी सुद्धा समोर ते त्या विभागाकडे मांडणार. तिसरी मागणी मित्रांनो आहे की ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रम शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. यावर सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की त्यास मंजुरी प्राप्त होऊ शकलेली नाही. म्हणजे शंभर दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये विषयाचा समावेश करण्यात आलेला होता, तथापि म्हणजे ही सुद्धा मागणी त्यांची पूर्ण झालेली नाही. आणि मित्रांनो, यामध्ये काही मी मोजके शब्द काढलेले आहे. मंजुरी प्राप्त होऊ शकलेली नाही, समितीला प्रस्ताव सादर करण्यात येईल, सध्या स्थितीत नसती वित्त विभागात आहे, पाठपुरावा विभागामार्फत पाठपुरावा करण्यात येईल. त्यानंतर निर्णय होणे आवश्यक आहे, निर्णय घ्यावा लागेल, निर्णय घ्यावा लागेल, निर्णय घेणे अपेक्षित आहे असून त्यावरची पूर्तता करण्यात येत आहे. सध्या स्थितीत नसती विभागात वित्त विभागात आहे. अशा प्रकारचे हे जे खेळ खंडोबा ओबीसी सोबत झालेला आहे, हा खेळ खंडोबा मांडण्यासाठीच मी याचा विश्लेषण म्हणणार नाही, याची चिरफाड करण्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवत आहे की याचा चिरफाड केली पाहिजे, ओबीसी ओबीसीपर्यंत खरी माहिती तुम्हाला मिळेल मिळाली पाहिजे. सरसकटचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलाच. नुकसान भरपाईचा जो मुद्दा आहे तो काही ओबीसींचाच संपूर्ण ओबीसीचाच मुद्दा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचा, मराठा असेल, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, कोणताही शेतकरी जो असेल त्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा पुनर्वसन विभागाशी संबंधित आहे म्हणून ते मोकळं करण्यात आलं. त्यानंतर ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रम शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. तर अभिप्राय असा आहे की त्यास त्यास मंजुरी प्राप्त होऊ शकलेली नाही. चौथा मुद्दा आहे गुणवंत मुलामुलींच्या परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची संख्या वाढवून दोनशे विद्यार्थी करण्यात यावी. मित्रांनो, सर्वांना सर्वश्रुत आहे की ओबीसी युवा अधिकार मंचच्या माध्यमातून जेव्हा ही शिष्यवृत्ती दहा होती ती दहावरून पाचशे करण्यात यावी अशी मागणी सर्वप्रथम ओबीसी युवा अधिकार मंचने मांडली आणि ते अनेक अनेक संघटनांना सांगितलं की परदेशी शिष्यवृत्ती किती महत्वाची आहे. त्यावरून ती पन्नास झाली, पन्नास वरून पंच्याहत्तर झाली आणि ती सुद्धा फार अत्यल्प आहे. आमची अजूनही मागणी आहे की पाचशे झाली पाहिजे. त्यावर माननीय मंत्री महोदयांचं उत्तर आहे, शिष्यवृत्ती संदर्भात उत्पन्न अटी ठरवण्याचे अधिकार आहेत, सबब सदर बाबतीत निर्णय घेण्यासाठी समितीला प्रस्ताव सादर करण्यात येईल. मित्रांनो, कालच समिती तयार झाली किंवा आणखी कुठली समिती तयार होईल तर त्यावरही निर्णय घेण्यासाठी समिती तयार करण्यात येईल किंवा समितीला प्रस्ताव सादर करण्यात येईल. ते कधी होईल ते देव जाणे आणि ते कधी होईल ते ओबीसी मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री जाणोत. त्यानंतर एक पाचवी मागणी पाचवी मागणी आहे, एक सहावी मागणी आहे की म्हाडा व सिडकोतर्फे बांधून येण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत ओबीसी संवर्गाकरता आरक्षण लागू करण्याबाबत करण्यात यावे. तर यामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे की म्हाडामार्फत बांधून देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत एस सी एस टी, शासकीय कर्मचारी, स्वतंत्र सैनिक, विभाज विभाज भज पत्रकार, दिव्यांग आणि सैनिकाकरता आरक्षण आहे. यामध्ये तर ओबीसी शब्दच नाही आहे या अभिप्रायामध्ये. सातवी मागणी आहे की नागपूर येथे तयार असलेले दोन वसतिगृह आहेत, त्यांच्या शताब्दी वर्षानिमित्त बांधले गेलेले दोनशे मुलींचे आणि दोनशे मुलांचे वसतिगृह आहेत. तर ते सुद्धा डिमांड अशी होती की इथे वसतिगृह ते ओबीसी विभागामार्फत सुरू करण्यात यावेत. परंतु अभिप्राय असा आहे की सदर विषय उच्च व तंत्र शिक्षण विभागाशी संबंधित असून दोनशे मुलांचे वसतिगृह ओबीसी बहुजन कल्याण विभागाकडे हस्तांतरित करण्यात विभागामार्फत करण्याबाबत विभागामार्फत पाठपुरावा करण्यात येईल. मित्रांनो, ओबीसी मंत्रालयाचा पाढा जर वाचायला गेलो आपण तर आपल्याला दिवस दिवस पुरणार नाही, इतका पाढा आहे की ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून कधीच कुठलाच पाठपुरावा व्यवस्थितरित्या केला गेला नाही. मी समोर समोर तुम्हाला सांगेल. एक आठवी मागणी यांची आहे की ओबीसी व्हीजेएनटीसाठी ते आर्थिक विकास महामंडळ आहे, त्या आर्थिक विकास महामंडळासाठी तर माझ्याकडे चांगली माहिती आहे की आर्थिक विकास महामंडळ आता म्हणतायत की पन्नास आम्ही करतोय, प्रत्येक जाती जातीसाठी करतोय. मित्रांनो, ही ओबीसी आर्थिक विकास महामंडळ, इतर मागास आर्थिक विकास महामंडळ हे महामंडळ खूप दिवसाचं आहे. प्रत्येक जिल्ह्यात त्याचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाची स्थिती जाऊन तुम्ही बघू शकता. यातच मुख्यमंत्री महोदयांनी काल परवा परवाच्या दिवशी असं सांगितलं की मराठा समाजासाठी मी जे काही केलं ते कोणीच करू शकणार नाही. त्यामध्ये एक गोष्ट त्यांनी सांगितली की एक लाख त्रेपन्न हजार मराठा युवकांना आम्ही लोन दिलं. ते इतर मागास जे आर्थिक विकास महामंडळ आहे मराठा समाजाचं, अण्णा अण्णासाहेब पाटील त्यांच्यामार्फत. मित्रांनो, माझं तर चॅलेंज आहे या सरकारला सुद्धा, मुख्यमंत्री महोदय असतील किंवा माननीय ओबीसी मंत्री असतील, मला माझं तर चॅलेंज आहे की तुम्ही नागपूर, तुमचा गृह जिल्हा नागपूर आहे, त्या नागपूर गृह जिल्ह्यामध्ये पन्नास लोकांना लोन मिळाला का मागच्या वर्षभरामध्ये ते दाखवून द्यावे. ओबीसी ओबीसी लोकांना दीड लाख तुम्ही मराठ्यांना लोन दिलं हे सांगितलं, परंतु ओबीसींना किती लोन तुम्ही दिलात? नागपूरला पन्नास जरी तुम्ही मिळवून दिला असेल तर आम्ही आमचं काम सोडतो, आम्ही आपलं दुसरं काहीतरी बघतो. हे ओबीसी युवा अधिकार मंच काढण्याची काही गरज नाही. मित्रांनो, अशा प्रकारचा पोरखेड खेळ खेळण्याचा प्रयत्न आहे की ओबीसीसाठी हे नाही, ओबीसीसाठी येऊ करू तेव करू, पण असं काहीही केलं गेलेलं नाहीये. त्यानंतर अनेक मित्रांनो मागणी आहेत की प्रत्येक शहर व तालुका स्तरावर ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू करू. तर दहाव्या नंबरची मागणी आहे. यामध्ये तर सांगण्यात आलेलं आहे की सदर योजनेच्या या विभागासाठी नवीन असून याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. धोरणात्मक निर्णय होतो, आधी तत्वता निर्णय होतो, धोरणात्मक, मग ते कॅबिनेट समोर जातं, मग ते वित्त विभागाकडे जातं आणि वित्त विभागानंतर ते कधी होईल याची काही शाश्वती नाही. अकरावी मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार वगैरे त्यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. म्हणजेच ओबीसीसाठी पण पंजाबराव देशमुखच्या नावाने, पंजाबराव देशमुख साहेबांच्या नावाने किंवा महात्मा फुलेंच्या नावाने सुद्धा अशा प्रकारचे पुरस्कार देण्यात यावेत असं एक मागणी होती. त्यामध्ये सुद्धा सांगितलंय की धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. एक बारावी मागणी आहे की अनुसूचित जाती जमातीसाठी शेतकऱ्यांना शंभर टक्के प्रमाणेच म्हणजे जात एस सी एस टी प्रमाणे शेतकऱ्यांना शंभर टक्के सवलतीत राज्यात योजना सुरू करण्यात यावी. मित्रांनो, योजना सुरू करण्यात काही वाव नाही, म्हणजे योजना सुरू होऊ शकतात. योजना सुरू करण्यासाठी लागतोय तो फंड, त्याला त्याला तो बजेट लागतो. मित्रांनो, चार हजार सातशे करोडचा बजेट आहे. हे ओबीसी बावन्न टक्क्याच्या वर आहे आणि ते जातीने जनगणनेमध्ये ते सिद्ध पण होईल आणि याला लाख करोडचा बजेट पाहिजे आहे तर त्यांना चार हजार सातशे करोड रुपये देण्यात आले आहेत. आता माननीय मंत्री महोदयांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे की धोरणात्मक निर्णय घेणे अपेक्षित आहे. तर म्हणजे मंत्री महोदयांना हे कळत नाही की बाबा धोरणात्मक निर्णय कशा कशा पद्धतीने घेऊ आम्ही, खरंच घेऊ शकतो का, कारण आपल्याकडे फंड आहे का, आपल्याला महाज्योतीलाच द्यायला फंड नाही तर ही काय देणार आपण यासाठी फंड, आणि फंडच नसेल तर तुम्ही सवलत कशी देणार, शंभर टक्क्याची सवलत देणार कशी. एक तेरावी मागणी आहे की ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला एक हजार कोटीची तरतूद करण्यात यावी. मी थोड्याच वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं की ओबीसी आर्थिक विकास महामंडळाची स्थिती अशी आहे की या नागपूर मुख्यमंत्री साहेबांच्या गृह जिल्ह्यांमध्येच पन्नास लोकांना जर ओबीसींना लोन मिळाला असेल तरी मला असं वाटतं की व्हिडिओ बनवण्याची काही गरज नव्हती. मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्ही तपशील तपासला पाहिजे आणि छत्तीसही जिल्ह्यांचा म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि ओबीसी मंत्र्यांनी हे बाहेर काढलं पाहिजे, डेटा बाहेर दिला पाहिजे की आम्ही एक लाख त्रेपन्न हजार मराठा युवकांना लोन दिलं, त्याच पद्धतीने ओबीसी युवकांना आम्ही किती लोन दिलं आतापर्यंत, तर ते पण कळेल की त्याचा फिफ्टी पर्सेंट जरी असेल तरी पण आम्ही धन्यता समजू. मित्रांनो, अनेक गोष्टी आहेत, यामध्ये एक चौदावी मागणी आहे.
ओबीसी विद्यार्थ्यांसाठी, संशोधक विद्यार्थ्यांसाठी पीएचडी तीन वर्षापासून प्रलंबित असणारी फेलोशिप त्वरित अदा करावी. काही दिवसापूर्वी ह्या लोकांना, विद्यार्थ्यांना त्या समुद्रामध्ये जाऊन आंदोलन करावं लागलं. म्हणजे नरिमन पॉईंटवर समुद्रात ते विद्यार्थी शिरले, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यांना डिटेन पण करण्यात आलं. तर पीएचडीसाठी विद्यार्थ्यांकरता एकशे सव्वीस करोड रुपयेच्या निधी मागणीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव मित्रांनो नवीन नाही आहे, हा नऊ महिन्यापासून प्रलंबित आहे. नऊ महिन्यापासून जर हा नऊ महिन्यापासून प्रलंबित असलेला विषय माननीय मंत्री साहेब आणि आंदोलनकर्ते जर एका महिन्यात सोडून देत असतील तर फारच धन्यता आहे. तो मला तर वाटते की तो पुढच्या वर्षीपर्यंत, म्हणजे मी तर चॅलेंजच करतो सरकारला की हे देऊन दाखवायचे एकशे सव्वीस करोड रुपये जे माननीय वित्त वित्त विभाग जे माननीय अजित पवार साहेबांकडे आहे ते तेवढे पैसे त्यांनी देऊन दाखवायचे एकशे सव्वीस करोड रुपये विद्यार्थ्यांना. आणि यातच तुम्हाला एक सांगतो गोष्ट की शेड्यूल ट्राईब शेड्यूल कास्टसाठी जे बार्टी टीआरटी आहे आणि मराठा कम्युनिटीसाठी जे सारथी आहे त्या सारथीच्या विद्यार्थ्यांना त्या बॅचचे पैसे मिळालेले आहेत. मिळालेले असताना आम्ही नस्ती विभागात आहे का, काय करताय नस्ती विभागामध्ये? नस्ती विभागात नऊ महिन्यापासून आहे, तुम्ही मंत्री म्हणून काय करतायत? तुम्ही काय जे ओबीसी मंत्री आहात किंवा हे जे महाज्योतीचे तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही काय करतात? हे नस्ती विभागात आहे, नऊ महिन्यापासून तुम्ही प्रलंबित ठेवलेला आहे आणि तुम्ही सांगताय की बा वित्त विभाग क्लिअर करेल, वित्त विभाग, त्यांना दहा वीस वेळा तर आंदोलन करावं लागलं, नागपूरला आंदोलन करावं लागलं, मुंबईला आंदोलन करावं लागलं आणि ते विद्यार्थी आताही थंड बस्त्यामध्ये आहेत. तर त्यावर तुम्ही विचार केला पाहिजे की ह्या मागण्या काय आहेत, ह्या मागण्यांचा हा खेळखंडोबा काय आहे. महाज्योतीबद्दल मी विशेष सांगेल, महाज्योतीचा निधी वाढवणार अशा प्रकारची मी जस्ट टीव्हीवर आता एक बातमी पाहिली. माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की महाज्योतीचा निधी मी वाढवणार. पण मित्रांनो, महाज्योतीचा निधी वाढवणार नाही, महाज्योतीचा निधी ऑलरेडी कमी केला गेला आहे. दोनशे सत्त्याण्णव करोडचा मागच्या वर्षी बजेट होता दोन हजार चोवीस पंचवीसचा. तर मी मला सांगायला एकदम दुर्दैवी वाटतंय की ज्या महाज्योतीसाठी आम्ही दिल्लीसारख्या ठिकाणी फाईट केली आणि जी महाज्योती तयार केली त्या महाज्योतीचा बजेट दोनशे सत्त्याण्णव करोड मागच्या वर्षीचा नव्वद करोड रुपये शासनाने कापला आहे आणि तो शासनाने कापलेला बजेट अजूनही दिलेला नाहीये. यावर्षी सुद्धा दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो बजेट म्हणजे पंचवीस सव्वीसचा जो बजेट आहे तो अपेक्षित होता, कॅबिनेटने मंजुरी दिली चारशे त्रेपन्न करोडला आणि पुन्हा दोनशे नव्याण्णव करोड रुपयाचा बजेट आलेला आहे. त्यापैकी किती रुपये दिले असतील महाज्योतीला, नव्वद करोड सत्त्याण्णव करोड रुपये दिले असणार. परंतु मित्रांनो, जर माननीय मंत्री जे स्वतःच्याच खात्याचा बजेट वाचवू शकत नाही, ज्यांची कपात त्यांच्या हातात नाही किंवा त्यांनी वाढवू शकत नाही, ते कशा प्रकारचे स्टेटमेंट ते देऊ शकतात की आम्ही बजेट वाढवणार? आणि या पद्धतीने हा अशा प्रकारचा आंदोलन सोडवण्यात आला. ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची स्थिती तुम्हाला माहिती आहे, बहात्तर वसतिगृह सुरू झाली म्हणून या सरकारने मोठे मोठे बॅनर लावले, मोठे जाहिराती केल्या, मोठे प्रोग्राम केले. अजूनही चौपन्न वसतिगृह फक्त सुरू आहेत. मुंबई, पुणे, नाशिक सारख्या ठिकाणी अजूनही वसतिगृह सुरू नाही आहेत आणि जे वसतिगृह सुरू आहेत त्यांची सुद्धा दयनीय स्थिती आहे. मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही भेटून पहा, त्यांचा जे काही त्यांना जे मिळणारा निर्वाह भत्ता आहे किंवा किंवा त्यांचा भोजन भत्ता आहे तो सुद्धा चार चार पाच पाच महिने मिळत नाही. पाच महिन्यानंतर खूप तगादा लावल्यानंतर पूर्व विदर्भात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाहीर बातम्या केल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर तो भत्ता चार चार पाच पाच महिन्यानंतर देण्यात आलेला होता. तर परदेशी शिष्यवृत्ती असो किंवा महाज्योती असो, महाज्योती आर्थिक विकास महामंडळ असो, या सर्वांमध्येच शासन दुजाभाव करत आहे आणि शासन ओबीसींना त्यांच्या ज्या न्याय मागण्या आहेत, ज्या इथं कागदावर लिहून आहे की न्याय मागण्या मान्य करण्याबाबत, तर मी तर या माध्यमातून शासनाला सुद्धा सांगेल, ओबीसी समाजाला सांगेल, मित्रांनो, एकही मागणी एकही मागणी मी प्रॉपर जबाबदारीने बोलतो आहे, एकही मागणी आजच्या दिवशी मंजूर मान्य झालेली नाही आणि ते भविष्यात सुद्धा होईल याची काही खात्री नाही. मी मागच्या सहा वर्षापासून या ओबीसी विभागाचा कार्यक्रम बघतो आहे, त्या ओबीसी विभाग कशा पद्धतीनं काम करतो आहे आणि ओबीसी विभागाला मान्य मंत्री असतील किंवा वित्तमंत्री असतील त्यांच्याकडून कसा दुजाभाव केला जातो हे मला रोज दिसत आहे आणि तेच सगळे मी मुद्दे मांडले. या चौदा मागण्यांपैकी तुम्ही तुम्हीच ठरवा किती तुमच्या मागण्या मान्य झाल्या आणि किती विभागाशी संबंधित आहेत किंवा किती मंजुरी प्राप्त झालेली नाही त्या तुम्ही ठरवा. ते बाराही जवळपास मागण्यांचा मी इथे विवरण दिलेलं आहे आणि काही एखाद मागणी माझ्याकडून सुटली असेल, शेतकऱ्यांच्या बद्दलची एक मागणी आहे, एक जनार्दन पाटील साहेबांचं नाव आर्थिक विकास महामंडळात करणे धोरणात्मक स्वरूपाची बाब आहे, नक्कीच जनार्दन पाटील साहेबांचं नाव आलं पाहिजे किंवा चांगले जे थोर पुरुष झालेले आहेत त्यांचे नाव इथं आले पाहिजेत आणि यांनी नक्कीच नाव केलं पाहिजे, पण ती सुद्धा मागणी निर्णय होणे आवश्यक आहे. तर हे मला एक समजत नाही की चार जे कागदाचं जे मी तुम्हाला दाखवतोय, चार कागद हे घेऊन मंत्री महोदय आले कसे इथे आणि काय घेऊन आले ते, कुठे टाईप केलं गेलं, कोणाला विचारून टाईप केलं गेलं, हे त्या सांगतात की मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही घेऊन जा. हे मागण्या मान्य पूर्ण होणे म्हणजे काय अपेक्षित आहे आणि उद्या होईल परवा होईल असं नसते. मागणी मान्य होणे म्हणजे एकदम विचार विनिमय करून, बैठक करून, कॅबिनेटची मंजुरी घेऊन इथं येऊन सांगणे आवश्यक असते की या मागण्या तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि ह्या उद्यापासून नाही की पंधरा दिवसापासून लागू होतील. आणि मी तर सांगतोय या व्हिडिओच्या माध्यमातून चॅलेंज करून सांगतोय की वर्षभरात जरी या मागण्या पूर्ण करून दाखवल्या त्यांनी, वर्षभरात सुद्धा मागण्या पूर्ण होणे शक्य नाहीये, कारण यांचा जो भोंगळ कारभार आहे हा भोंगळ कारभार खूप दिवसाचा आहे. मित्रांनो, इतकंच बोलेल, नक्की मला काही जेव्हा वाटेल आणि ह्या जो मराठा आरक्षणाचा विषय आहे आणि मराठ्यांचा जो कुणबीकरण किंवा ओबीसीकरण करण्याचा जो मुद्दा आहे या मुद्द्यावर मी सतत बोलत राहील, कारण ज्या पद्धतीने छेडखान ज्या शासन निर्णयांमध्ये किंवा कायद्यांमध्ये होत आहे, महसूल विभागाचा आणि सामाजिक न्याय विभागाचा जो कायदा आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेटचा, त्या कायद्यासोबत छेडछाड करून अशा प्रकारचे शासन निर्णय काढले जातात. हैदराबाद गॅजेटला आमचा काही विरोध नाही, हैदराबाद गॅजेट लागू करा, परंतु ज्या पद्धतीने ह्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत केल्या जातात की गावातील, कुळातील, नातेवाईकातील, हे लागायची तुम्हाला गरज नाही, कारण ऑलरेडी आपल्याकडे इस्टॅब्लिश कायदा आहे की कशा प्रकारे कास्ट सर्टिफिकेट काढली जाते, कशा प्रकारे कास्ट व्हॅलिडिटी काढली जाते. म्हणून मित्रांनो, हा सगळा खेळ खंडोबा ओबीसीसोबत आज यांनी केलं, परंतु ओबीसी युवा अधिकार मंच असेल किंवा अनेक संघटना असतील महाराष्ट्रातल्या, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के संघटना ओबीसीसोबत आहेत, ओबीसी युवक विद्यार्थ्यांसोबत आहेत आणि आम्ही नक्की लढू, समोरची भूमिका सुद्धा आम्ही स्पष्ट करू. आणि आज सुद्धा आम्ही आंदोलन केलं, आम्ही निषेध केलं, काळ्या पट्ट्या बांधून निषेध केलं, तर नक्कीच आम्ही आंदोलन करू आणि शासनाला भाग पाडू, शासन देत नसेल तर ते खेचून घेऊ, इथपर्यंत आम्ही जाऊ. नक्कीच सगळे सर्व युवक विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सर्व आमच्या सोबत या.
त्याची चाचपणी करा. मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत हे मी म्हणतो म्हणून तुम्ही मान्य करू नका, तर तो जो पत्र शासनाने आज जो आंदोलनकर्त्यांना दिलेला आहे त्या आंदोलनकर्त्यांचा जो पत्र तुमच्याकडे घ्या, ते वाचा, ते समजून घ्या, अधिकाऱ्यांना भेटा, मंत्र्यांना भेटा आणि त्यांच्याकडून समजून घ्या. आणि विश्वास असेल तर आमच्या सो- सोबत या. पूर्ण महाराष्ट्र तुमची वाट बघतोय, युवकांची, विद्यार्थ्यांची. आणि मुंबईपासून तर गल्लीपर्यंत, नागपूरपर्यंत, चंद्रपूरपर्यंत किंवा गोंदियापर्यंत आपण पुन्हा आंदोलनाची भूमिका घेऊ आणि नक्कीच हे भाग पाडू की हा जो मराठा मराठ्यांचा कुणबीकरणाचा जो आदेश यांनी दिलेला आहे किंवा शासन निर्णय काढलेला आहे हा रद्द झाला पाहिजे आणि ज्या खऱ्या ओबीसीच्या प्रलंबित मागणी आहेत आणि ते खरा न्याय ओबीसीला मिळाला पाहिजे, जो ओबीसी हा देश आणि राज्य चालवतो, ह्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. धन्यवाद मित्रांनो.